आज या ठिकाणी आपल्या मातंग समाजाच्या विषयावर दादासाहेब खवळे यांनी भोजनाचा कार्यक्रम समाजासाठी आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आपले समाजातले काही ठराविक कार्यकर्ते त्यांनी कुळकी गणातले बोलवून आपलं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या विषयावर चर्चा चालू आहे. तर या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत आपण महाराजांना आतापर्यंत साथ दिलेलीच आहे आणि इथून पुढं बी देणारच आहे, यात काही शंका नाही. पण दादासाहेबाला अतिशय पूर्वीपासूनच नाद आहे की समाजा बाबा एकत्र राहावा, कुठंतरी समाजाचं चांगलं घडावं, चांगल्या माणसापाशी, ही नेहमी दादासाहेबाची कळकळ आहे. कुमार रेटे आहेत, ते सगळे आपले बागावसाहेब आहेत, यादव आहेत. पण परिस्थिती अशी होती की इलेक्शन आलं की काहीतरी गोंधळ होतोय आणि ती तिसराच उद्योग होतोय. तर माझ्या म्हणण्याप्रमाणे बाबा आता येणाऱ्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी एकजुटीनं एका विचाराने महाराज साहेबाच्या पाठीमागं किंवा संजय बाबाच्या पाठीमागं सगळ्यांनी एका विचाराने, चांगल्या विचाराची माणसं आहे ती, आपल्याला कोणाला काय बोलायचं नाही, पण ते आपले चांगल्या विचाराचे स्वयं विचाराचे तालुक्यामध्ये गेले 30 वर्षे झालं जो संघर्ष होता की महाराजांनी संघर्ष अतिशय बाजूला, म्हणजे एखाद्याचं जागरण असलं की एखाद्याचं लग्न आहे, एखाद्याचं लग्न असलं की दुसऱ्याची बोकडं आहे ती, पण अशा परिस्थितीतसुद्धा एक तालुका त्यांनी अतिशय चांगला ठेवला आहे. म्हणून आपल्या समाजाला जर न्याय मिळायचा असेल तर महाराजच न्याय देतील. आणि आपल्या समाजाने ह्या कुळती आणि बरड पंचायत समितीच्या गणामध्ये बाकीचं आपल्याला काही जास्त काही विषय नाही, पण महाराजांच्या बाबांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी राहावं, त्यासाठी दादासाहेबांनी आज बोकडाचं एक जेवण ठेवलेलं आहे. त्या भोजनाला आपल्या समाज सगळा आलेला आहे. तरी दादासाहेबाचं त्याबद्दल आपण अभिनंदन करू आणि पुढील कार्यक्रम व्यवस्थित करूया.